आता बघा इथं फोटो काढ बघतो आम्ही.
<laughs> फोटो तर काय मेहनत बघा, तीन माणसं उठवतात. बाबा बघा मित्रांनो, आणि कोळंबीची साईज बघा तर चांगली अशी कोळंबी आहे, टायनी कोलंबी. वागते बघा एकदम कोलंबी आहे. कोळंबीची साईज बघा, मिक्स मच्छी बामटे मोठा आला जिवंत पापलेट एक नंबर आहे बघा, चावला पापलेट. तिथून ते चोट, परत वाकती, माकुल आणि टायनी कोलंबी. तर नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पटेल आपलं सर्वांचं स्वागत करतो आपला Alibagchakoli या हक्काच्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज एक आगली वेगळी फिशिंग म्हणजे समुद्रातली ओपन सी मधली फिशिंग, डोल फिशिंग आज आलेलो आहे. म्हणजे ऐतिहासिक वारसा लाभलेल्या अशा कोरलाई गावामध्ये. तर समोर मनोज दादा, मनोज दादा सांग मला कशासाठी चाललोय आज?
हा डोली घेतण्यासाठी चाललेले. डोली लावले सकाळी कोलबीसाठी.
किती लावल्या त्या डोली?
तीन लावले.
कधी रात्री लावून आलेल्यात काय?
नाही, सकाळी लावलेल्या.
सकाळी लावलेल्या, आता उपवाला चाललोय. तर समोर बघू शकता, हा आहे तो म्हणजे आपला सालावचा ब्रिज. या साईडला इकडे आहे ते म्हणजे रेवदंडा, आणि हा आहे तो म्हणजे कोरलाई फोर्ट. तर बघा मित्रांनो, बोटीमध्ये आलेलो आहे आणि आज एक आगली वेगळी फिशिंग होणार आहे. तरी चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग आता डोलींजवळ जातो आणि तुम्हाला दाखवतो डोलीमध्ये किती मच्छी पडते ती. तर मित्रांनो, आज सोबत आहेत ते म्हणजे पांडवमा, ज्याने आपल्याला बोलवलेलं. खूप खूप वर्षापासून आमची ओळख आहे. इकडे आहे मनोज दादा, तिकडे अमोल दादा आहे आणि तिकडे काका. बाबांचं नाव काय? तिकडे समोर आहेत ते म्हणजे जयंत मामा, ते आपले बोटीचं चालवण्याचं. तर मित्रांनो, डोल आलेले आहे जवळ, जे गटाक दिसत आहेत ना ते आपले डोल आहे. तर आता काढायची सुरुवात करतोय. तर बघा कशा प्रकारे पद्धतीने टाकलेले आहे डोल आणि समोरचा भावटा मग चालताना अमोल दादा आणि मनोज दादा.
आता बघा नुसतं फोटो काय बघतो आमचा
<laughs> फोटो तो का.
शूटिंग. इथे इथे थोडं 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 इथे इथं पाठ पाठी होतो.
हा
येते येते.
डोलीचा प्लासचा टोक आलेला आहे वरती, समोर बघू शकता.
काय काय
का आलाय ते बघूया आता.
कोलबी.
कोलबी कसली आले?
लाल.
लाल टायनी बोलतात ना, टायनी कोलबी बघूया.
हा टाइम शिवणी बघ, शिवणी
अशाच आधी दोन आहेत ते उकवायचे आहेत. ही बघा
वाटते
तिकडनं तिकडनं
समुद्रातले चांद. मेहनत बघा, तीन माणसं उठवतात. बाबा बाबा एक नंबर. आणि कोलबी बघा मित्रांनो, जिवंत कोलबी, टायनी कोलबी तुम्हाला दाखवतो थोड्याच वेळात.
जिवंत
दादा ही मच्छी काय वाटते तुला, कमी वाटते की जास्त वाटते?
सध्या कमी आहे, येते पण जास्त पण येते.
हा
जास्त आहे ते बोट बोट
उधाण असलं की जास्त येते.
उदान असला की जास्त येते ना.
आता भांग पडत चाललाय ना.
इथे डबल घे,
समुद्रातली कोलबी बघा मित्रांनो, टायनी कोलबी,
डबल केलं मंगल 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 झालं मंगल
दाखवा सगळी मिक्स
मिक्स मच्छी.
सोलट पापलेट प्लेट सर्व
पापलेट पण येतं का?
पापलेट पण येते.
जास्तीत जास्त किती पापलेट आलेत?
बरीच येतात, टपभर पण येतात.
टब भर पण येतात मित्रांनो. आज बघायला भेटते का बघूया जिवंत पापलेट.
सगळं जिवंत सोलं विलेट सगळं आहे.
धर
ह्या सोलं
हा बघा
कोलबी जीव काढायची जिवंत शूटिंग करायचं.
सोलट जिवंत एक नंबर
कोलबी काढते जरा जिवंत शूटिंग.
बघू शकता. आजची कोलंबी एक नंबर साईज.
टप घे सफेद सफेद टप
किती आले असेल, किती टप आले असेल ही कोलंबी?
एक टप
एक टप मित्रांनो. काल लावलेले ते, काल लावलेले किती पडलेले दादा?
तीन टप
तीन टप.
तीन टप एके बोस्कीमध्ये, एका बोस्कीमध्ये म्हणजे कमी पडले आज बघा मित्रांनो.
हा
आणि कोलंबीची साईज बघा तर चांगली अशी कोलंबी आहे, टायनी कोलंबी. आणि टायगर प्रॉन्स
नाही गेला खाली.
गेला
लागायची भीती वाटते.
वागते
वाकटे मित्रांनो.
इथे कोणी कोणी
बघा एक टप
इथे
कोलंबी आला.
सर्व येतात बोंबील वगैरे.
बोंबील सगळं
कोलंबीची साईज बघा, मिक्स मच्छी
चावते ती
चावली.
काय बोलतो?
तरी बघा टायगर ब्रान्स
खेकडा.
एक नंबर. आणि मोहरी चिंबोरी
म्हणजे कलर वेगळा आहे ना? लाल.
ही चोंड कडक मध्ये बघा, सर्व मिक्स मिक्स मच्छी पडलंय. आणि ही आपली समुद्रातली चांदी म्हणजेच वाकटी जिवंत अशी बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो आपली पहिली डोल उकून झालेली आहे. आता जाऊ म्हणजे दुसऱ्या डोलीवर. अशा आता दोन उकवायच्या आहेत, तर बघूया त्याच्यात किती मच्छी भेटते ती. पहिल्या डोलीत चांगली मच्छी भेटली, तर आता बघूया किती भेटते ती परत. अरे बाबा, हा बघा बोललो नाही आला जिवंत पापलेट, एक नंबर. हा बघा आवला भरलेला. मित्रांनो पोचलोय तो म्हणजे दुसऱ्या बोसकीवर आपल्या. इकडे समोर बघू शकता आपली होती एक बोसकी, ती ती कोरलाईच्या मागे होती किल्ल्याजवळ. आता हा आले ओपन सी मध्ये किल्ला बघू शकता. वाला करते हा बघा. आता बघा मगातपेक्षा वाटते जरा जास्त. हा मा
कोळंबी कमी आहे.
मच्छी जर मित्रांनो जास्त असली ना तर कशा प्रकारे काढतात ते बघ. भामट्या भामट्या तिकडे काय बघा, ही नेट आहे. मच्छी पहिली कमी करून घेतात आणि नंतर मग एकदाच वरती खेचतात.
साप आहे.
हा बघा भामट्या, माकुल पण आलेत.
पाय
हा चावला तर आता
इंजेक्शन द्यायला लागते.
इंजेक्शन घ्यायला लागतं.
अजून एक आहे. त्याचं तकलीफ करते नाही बाबा.
बोंबील चांगले आले. हे बघा काढा भामट्याला दोन आहेत,
भामटे.
दोन तीन आहेत भामटे. मित्रांनो मच्छी बघा आणि बोंबलाची साईज बघा. बोंबील हा बघा कसला मोठा आहे बघा मित्रांनो, ताजा ताजा एक नंबर मिक्स मच्छी मित्रांनो सर्व. बघा सोट, एक सोट आलाय मिक्स मच्छी. एक पाटी भरली. कुठे टाकलं?
एक टप भरलाय.
जास्त आली वाटत.
हा जास्त
हा सापच साप आहे.
<laughs> सापच साप आहेत. हे बघ
गेला खाली गेला साप.
बाबा, माकलीने उडवला, काम पच्चीस केलं. हे बघा
इथे काय खूपच
माकली, माकुल, कडक माकुल, जिवंत.
मार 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 मार.
वाकटे जिवंत आहे का?
त्याच्यात पण आहे.
बोंबील, बोंबील जास्त आहेत ना.
साप खाली राहील.
बाबा
चावेल तो.
चिंबोरी,
एकादशीवर मग
हा माकली, ही लेफ्टी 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 जिवंत.
अरे हे कसली
हे बघा शेवटचा राहिलाय, म्हणजे दोन आज टप भेटले आता. आणि
झाली की नाही?
ओके राहील राहील
अरे झाले घे होईल.
अजून एक केलं
बारीक पाप पाकट, त्याचा काटा नसेल ना?
काटा असते बारीक केलं जास्त उलट
हो काय. हे बघा मोरी चिंबोडी पिल्ल्यान भरलेली सोडून दिली, रिलीज.
तू तू कसला बस
पाकट मिक्स मच्छी मित्रांनो आलेले आहे सगळे, पाकट रिलीज.
ते अजून एक
अजून एकदा सरगा पापलेट, ताजा ताजा जिवंत, दोन झाले.
हे काय आहे?
साप.
मुलुंड मुलुंड हे पण साप आहे.
मुलेंड आहे मुलेंड. तर मित्रांनो आता दुसरी बोसकी उकून झाले आणि दुसऱ्या बोसकीमध्ये किती बघा मच्छी पडले, जवळपास दोन टप मच्छी पडले.
ही बघ कशी
ही बघा लेफ्टी आणि सगळी मिक्स मच्छी आहे.
चावते काय चावते
हे बघा कडक साईजच्या वाकट्या आणि मिक्स मच्छी. तर मित्रांनो आता दुसरी डोल खेचून झालेली, आता तिसऱ्या डोलीवर आलेलो आहे. तर बघूया आता या डोलीला किती मच्छी पडते ती. दोन तीन टप झाले मच्छीचे. आता तिसरी डोल ही बघा समोर बघू शकता. भाऊ काय बोलाल मच्छीबद्दल?
मस्त
बस एवढाच.
बघायला चांगलं वाटते.
आणि मेहनतीला
मेहनतीला फार मेहनत आहे, रात लागते.
<laughs> चला तिसरी डोल उकवायची केले सुरुवात. अमोलदा, मनोजदा, आलाय जवळ खोला. मच्छी झाडत झाडत आणले. हे बघा वर पासून मच्छी आले. बामटे
साप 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 आहे. सापाला धरला मामाने.
काय नाही.
सापाला घाबरून आमचं पोट कसं.
हे बघा मच्छी बघा मित्रांनो, खोला भरलेला आहे. याच्यात पण मिक्स मच्छी आहे सर्व. मित्रांनो आले ते म्हणजे डोल वरती. डोलीत मच्छी बघा, मगाच्या सारखी काढू चालेल.
हे सोड.
काय पण
सोड.
पापलेट घ्या.
अजून एक अजून एक सारखा पापलेट जिवंत, ताजा ताजा फडफडीत.
साप आहे, साप दोन आहेत.
हे बघा
हे सापच साप.
बघा बोंबीलची साईज बघा, वाकटी बघा.
तो बघ तो बघ किती मोठा बोंबील.
हम्म भरपूर मोठा आहे. हा बघा कसला साईजचा आहे बाबा बोंबील, किंग साईज बोंबील.
मिनी मिनी तो मोठा मिनी आहे. एक मिनी आहे.
ही भरलेले आलेले, लाखात भरलेले, कवटाने भरलेले चिंबोरी, कवटान भरलेले चिंबोरी मित्रांनो बघू शकता समोर.
ना सपोर्ट आहे.
हे बघा भरलेले
त्यांची उडेल ते जालीच्या बाहेर कडे.
मच्छी बघा मित्रांनो, बामटे मोठा,
वाटते का वाटते का किती आले.
सगळे खाली पडले मच्छी. हे का आला ढोमा,
तो काय?
ढोमा बारी.
अजून काम
हे बघा शेवटचा आहे.
पाहिला.
मोहरी बघा कसली आहे मित्रांनो, एक मोहरी. बोट केले चालू आणि सारंगा हा बघा गडा गडा जिवंत पापलेट, जिवंत पापलेट.
तर मित्रांनो, आपली तिसरी डोल उकरून झाली आणि तिसऱ्या डोलीमध्ये हे बघा दोन टप मच्छी पडलेले आहे. समोर बघू शकता, हे पण दोन टप मच्छी पडलेले आहे तिसऱ्या डोलीमध्ये. तर मित्रांनो, आपली फायनली फिशिंग कंप्लीट झालेली आहे. आपण तीन डोल टाकलेल्या आणि तीन डोलीमध्ये भरपूर अशा मावरा पडलेला आहे. तर समोर बघू शकता मावरा, हे बघा पाच पाटकी भरलेले आहेत. हा एक, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा आणि सगळी मिक्स मच्छी. सरग्यांपासून ते सोट, परत वाकटी, माकुल आणि टायनी कोलंबी. तर आता चाललोय ते म्हणजे घरी. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट मध्ये सांगा आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.